नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सहकार महर्षी केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान अकलूज येथे संपन्न झालं आहे. या मैदानात सर्व रथी महारथी टॉपचे नंदी दाखल झाले आहेत. मित्रांनो, आज दशम हिंद केसरी बकासूर आणि बिंजोडचा बादशाह मथुरसुद्धा मित्रांनो गटपास झाला आहे. तसंच मित्रांनो, देवाबाई आणि शिरसवडीचा रायफल हा सुद्धा टॉप पायरा गट क्रमांक आठमध्ये पळाला. आणि मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बाबूशेठ माने घरनिकी यांचा gharnikicha raja सुद्धा मित्रांनो या मैदानात दाखल झाला आहे. आणि राजा गट क्रमांक तेरामध्ये पळाला मित्रांनो.
तर पहिला टॉप पायऱ्या तुम्ही बघताय, कालच्याच मैदानात फायनलचा गुलाल घेतलेला पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर आणि त्याच्यासोबत असू शकतो आटपाडी मैदानाचा पाच लाखाचा मानकरी शिरसवडीची रायफल.
आणि राजासोबत होता तो चौकार, खुल्ला असा गटपास केला आहे. दोनच गाड्या होत्या मित्रांनो या गटामध्ये आणि चांगल्या अशा अंतराने राजा आणि चौकारने गटपास केला आहे. चौकारसुद्धा मित्रांनो राजाला चांगली साथ दिली आहे चौकारने आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे.
मित्रांनो, दोन्ही सुद्धा नंदी टॉपमध्ये पळतात आणि मित्रांनो, या अकलूज मैदानात हा एक संभावित पायरा आहे.
तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
गाडीला जबरदस्त असं स्पीड लागेल या, त्याच्यामुळे मित्रांनो हा एक संभावित पायरा आहे या अकलूज मैदानातील.
आणि आज सेमीला काटाकीर लढती आपल्याला बघायला भेटतील. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. आणि सेमीच्या अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, खरंच आज राजासोबत जो पायरा आहे त्यालासुद्धा जबरदस्त असा स्पीड आहे. तर सेमीला राजाला आणि आलेल्या सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.